नमस्कार अंगणवाडी सेविकांनो, तर आज आपण बघत आहात की अनेक प्रकारचे खातेबाह्य काम हे सरकार अंगणवाडी सेविकांना, मदतनीसांना लावत आहे. मुळात तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे खातेबाह्य काम करणे हे त्यांचं कामच नाही. सरकारने याचं पत्र देखील दिलेलं आहे, काढलेलं आहे पत्र, कोणतेही खातेबाह्य काम हे अंगणवाडी सेविकांना लावण्यात येऊ नये. तरीसुद्धा हे सरकार अंगणवाडी सेविकांना खातेबाह्य काम लावत आहे. तर ते कोणकोणते खातेबाह्य काम आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळत असतात. तर चला पाहूया. तर महाराष्ट्रातील ग्रामीण भागात अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत आहेत, म्हणजे त्या अंगणवाडीचं काम करत आहेत. त्यांचं मुख्य काम आहे बघा झिरो ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचं पोषण आहार, गर्भवती व स्तनदा मातांची काळजी घेणे, लसीकरण करणे, आरोग्य तपासणी तसंच पूर्व प्राथमिक शिक्षण देणं हे त्यांचं दैनंदिन रोजचं काम आहे. आणि याच कामामध्ये हे सरकार वेगवेगळ्या प्रकारचे खातेबाह्य काम हे अंगणवाडी सेविकांना लावत आहे. दररोज सकाळी नऊ ते दुपारी तीन या वेळेमध्ये त्या अंगणवाडीमध्ये पूर्ण क्षमतेने आपलं आपलं काम करत आहेत. बघा, इमाने इतबारे अंगणवाडी सेविका आपल्या त्या वेळेमध्ये काम करत असतात. परंतु आता अनेक ठिकाणी सेविकांना त्यांच्या कार्यक्षेत्राबाहेरील म्हणजेच खातेबाह्य काम देण्यात येत असल्याच्या तक्रारी आलेल्या आहेत. म्हणजे अंगणवाडी सेविकांना काम हे सरकारने लावलेलंच आहे. त्याच्यामध्ये असेल बघा, एकल महिलेचा सर्वे असेल, विधवा महिलेचा सर्वे, घटस्फोटित महिलेचा सर्वे, परित्यक्त्या महिलेचा सर्वे, नंतर दिव्यांग महिलांचा सर्वे यांचा सर्वेक्षण करण्याचे आदेश सेविकांना देण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे आणि सरकारने दिलेले देखील आहे. हे काम सेवकांच्या मूळ जबाबदाऱ्यांचे नसून यामुळे बालकांना आणि मातांना देण्यात येणाऱ्या सेवेमध्ये अडथळे निर्माण होणार आहेत. अंगणवाडी सेविकांच्या मागे बघा पहिल्यापासून अनेक प्रकारची वेगवेगळी कामे आहेत, त्यामुळे त्यांचा ताण वाढलेला आहे आणि मध्येच हे सरकार अंगणवाडी सेविकांना वेगवेगळ्या प्रकारचे खातेबाह्य काम त्यांना लावत असल्यामुळे अंगणवाडी सेविकांना प्रचंड याचा ताण आलेला आहे. तर पंचवीस फेब्रुवारी दोन हजार अकरा रोजी महिला व बालविकास विभागाचे प्रधान सचिव यांनी एक स्पष्ट परिपत्रक देखील काढलेलं आहे आणि या परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलं आहे की अंगणवाडी सेविकांना कोणतेही खातेबाह्य काम देऊ नयेत. बघा, प्रधान सचिवाचं पत्र आहे आणि प्रधान सचिवाच्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे की अंगणवाडी सेविकांना कोणत्याही प्रकारचं खातेबाह्य काम देऊ नये.
तरीसुद्धा हे सरकार अंगणवाडी सेविकांना खातेबाह्य काम लावतच आहे. म्हणजे या आदेशाचं उल्लंघन करून दिलेल्या कोणत्याही अतिरिक्त कामाची पूर्ण जबाबदारी ते दे काम देणाऱ्या अधिकाऱ्यांवरच येत आहे. या पार्श्वभूमीवर अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि संघटनांनी जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र देखील सादर केलेलं आहे, त्यांना निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये नमूद करण्यात आलं आहे की हा सर्वे हा खातेबाह्य कामात मोडतो. सेविकांवर दबाव टाकू नये आणि दबाव आणल्यास, दबाव टाकल्यास या ठिकाणी अंगणवाडी संघटनेकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा देखील इशारा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. जर अशा प्रकारचे अंगणवाडी सेविकांना आपण खातेबाह्य जर काम लावत असाल तर अंगणवाडी संघटनेनं या त्या ठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा दिला दिलेला आहे. अशा प्रकारचं पत्र देखील जिल्हाधिकारी, C O, deputy C O, C O, C D P O यांना हे पत्र दिले दिलेलं आहे. नंतर यानंतर उद्भवणाऱ्या परिणामांची पूर्ण जबाबदारी प्रश्न प्रशासनावर राहणार आहे असं या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे. जर यानंतर जी जबाबदारी उद्भव उद्भवेल तर याची जबाबदारी सर्व प्रशासनावर राहणार आहे असं देखील पत्रामध्ये म्हटलेलं आहे. अंगणवाडी सेविका या ग्रामीण भागातील बालकांच्या आणि मातांच्या आरोग्य विकासासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावत आहे. त्यांच्या मुख्य कामात अडथळे निर्माण करणारी कोणतीही अतिरिक्त जबाबदारी मुलांच्या भविष्यासाठी धोकादायक ठरू शकते. म्हणूनच या मुद्द्याकडे शासन आणि प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे. तर बघा, महत्त्वाचा मुद्दा आहे, अंगणवाडी सेविकांना पहिलेच अनेक प्रकारचे कामे आहेत, लहान मुलांची कामे, गरोदर मातांची, स्तनदा मातांची कामे आहेत आणि मध्ये जर वेगळी कामे लावली तर त्यांच्या आरोग्यावरती परिणाम होऊ शकतो असं या ठिकाणी या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. आणि असं पत्र त्या ठिकाणी ज-, जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे. जर अशा प्रकारचे जर तुम्ही खातेबाह्य कामं अंगणवाडी सेविकांना लावत असाल तर आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू, पण अंगणवाडी सेविकांना अशा प्रकारचे खातेबाह्य कामे आम्ही करू दिले जाणार नाहीत असं संघटनेकडून सांगण्यात आलेलं आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून कुणीही अशा प्रकारचे खातेबाह्य काम करणार नाहीत. आणि बघा, बऱ्याच ठिकाणी काय होतं, काही महिला करतात आणि काही जण करत नाहीत, असं कुणीही करू नका. सर्वांनी आपली एकजूट दाखवा, कुणीही काम हे करू नका, कारण तुमचं मुळात हे काम नाहीच. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सर्व महिलांपर्यंत गेला पाहिजे. आणि असेच महत्त्वाचे अंगणवाडी विषयक व्हिडिओ बघण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.